मी ती पण कविता घेतो, शेतकऱ्यावर घेतो पहिले, नंतर मग लहान मुलाकरता घेतो. घेऊन ती पण खांद्यावर, माणसं आल्या ती शेतावर, आता जुंपून बैलाला हवत, बघ पेरतील सार रान. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरवगार. नगडून मोगडून रान, वखर कोळ पण डवरण, काशे वेचून काळ भोर, खत टाकून मेहनत रे, वै शेत हिरव हिरव गार. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरव गार. भरून आलं आभाळ, वार वावदन जोरात ग, मिरगादी रोहिणीचा पाऊस, पान वारा देई थोड सुख. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरव गार. रानात कामिनी झाल्या ती गोळा, चाले ती फंच्या पाठोपाठ, बीज घेण्यात केल्या ती खोळा, बगळ्याची र गर्दी शेतात. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरवगार.
वा.
पेर पेर म्हणतो र, डवळ पवळ अवताला र, त्यात राघू मैना माग पुढ शोभ, आनंदान जाऊ गान गात, वै शिवार हिरवगार. गहू ज्वारी मका ऊस, बाजरी कोथंबीर टमोट्याची बरसात, कधी होईल जीवनात बरबाद. चट जसा चटणी तेसा जीवनावरून, वै शेत हिरवगार. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरव गार. ऊन पाऊस झेलून आयुष्य, नवी उमेद विसरून अंगात, बर जवानीला बळ कामात, हिरव पाहत रस पान, वै शिवार हिरव गार. अरे देवा फुलू दे शिवार, सुख थोड दुःख पर्वता ये व्हड, नफा तोटा दुसऱ्याच्या हातात, सुख समाधान खाऊ दे रे दोन घास, वै शिवार हिरव गार. ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरव गार.
वळीवाला रान जोडीत, औत पाटा मालक सोडीत, संगतीत बसून खाऊ दोन घास, कांदाची फोड चटणी ठेसवरून, वही शेत हिरव गार. ती पण हाकल लवकर, वही शेत हिरव गार. तिला सांगेल पाहती वाट, गाय वासरू हंबरडा फोड, मालक लावी जीवाला जीवा पाड प्रेम, सनी चालती बरोबर, वही शेत हिरव गार. कवी Shriram Dabke थोर, एक शेत कल्याच पोर, कविता लिहून पाडील बोल, वही शेत हिरव गर.
गार.
ती पण हाकल लवकर, शेत होईल हिरव गार. शेत होईल हिरवगार, शेत होईल हिरवगार.